नमस्कार मित्रांनो, J N V S T इयत्ता सहावीचा फॉर्म भरायचा आहे, पण समजत नाही कुठून सुरू करायचं. तर कसलीही टेन्शन घेऊ नका. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं एकदम सोप्या भाषेत स्टेप टू स्टेप सांगणार आहे. जवाहर नवोदय विद्यालय इयत्ता सहावीचा प्रवेश परीक्षेचा फॉर्म भरायची प्रोसेस सुरू झाली आहे. तर फॉर्म कसा भरायचा, काय काय माहिती लागते, कोणत्या गोष्टी टाळाव्यात, हे सगळं आपण आता या व्हिडिओत बघणार आहोत. फॉर्म भरायचा असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, हा फॉर्म फक्त त्याच मुलांसाठी आहे जे सध्या इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि फॉर्म एकदम न चुकता भरा. चला तर मग सुरू करूया. तर आता आपण J N V S टीच्या वेबसाईटवर जाऊया. गुगलवर जवाहर नवोदय विद्यालय टाकून पण ही वेबसाईट उघडते किंवा या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊनही तुम्ही हे वेबसाईट ओपन करू शकता. ही वेबसाईट तुम्ही टॅब, लॅपटॉप किंवा आपल्या मोबाईल फोनवर उघडू शकता, पण प्रेफर करा की तुम्ही लॅपटॉपच यूज कराल, कारण इथे नीट क्लिअरली आपल्याला सगळी इन्फॉर्मेशन दिसते आणि आपण बरोबर फॉर्म भरू शकतो. तर इथे आल्यानंतर click here for registration for class six J N V S T twenty twenty six twenty twenty seven या ऑप्शनवर क्लिक करायचं. आता इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला काही प्रश्न दिसेल. या प्रश्नांची उत्तरे आपल्याला मॅन्डेटरी भरायची आहे. तर आपण हा फॉर्म तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत भरू शकतो. तर आता आपल्याला ही इन्फॉर्मेशन भरायची आहे. तर पहिला आहे की candidate has already passed or studied class fifth prior to session twenty five twenty six. इथे आपल्याला नो करायचं आहे. Candidate has appear in J N V S T earlier, इथेही नो करायचं आहे. Have you read the prospectus, तुम्ही इथे क्लिक केल्यावर एक ब्रॉचर उघडेल, तो ब्रॉचर पूर्ण वाचून घ्या आणि इथे त्यानंतर यस करा. District of residence and class fifth study in same, तुम्ही जिथे राहत आहे तिथेच तुम्ही पाचवी शिकले आहे का, तिथेही यस करा. आणि इथे candidate had been promote from fourth to admitted to fifth before thirty one July twenty twenty five, इथेही यस करा. आणि जर तुमच्याजवळ आधार नंबर असेल तर इथे टाकून तुम्हाला ओ टी पी येईल, आणि जर नसेल, ज्या कॅन्डिडेटचा आपण फॉर्म भरतोय त्याचा आधार कार्ड नसेल तर इथे नो सिलेक्ट करा आणि इथे मग ओके करा. आणि यानंतर तुम्हाला आलंय की इथे कोणत्याही पॅरेंट्सचं तुम्ही रेसिडेंट रेसिडेन्स सर्टिफिकेट भरायचंय. तर इथे नो केल्यानंतर आपल्याला आता दुसरी इथे नो केल्यानंतर आता आपल्याला इथे एक सर्टिफिकेट भरायचं आहे. Certificate, residence certificate of parent from district in which candidate is studying in class fourth. पॅरेंट्सचा residence certificate आपल्याला इथे भरायचं आहे. इथे चूज फाईलवर सिलेक्ट केल्यावर तुमच्याकडे त्याचा फाईल असायला पाहिजे. त्या फाईलची साईज इथे मेन्शन केली आहे, पन्नास ते तीनशे के बीच्या आत ती फाईल असायला पाहिजे आणि ती फाईल तुम्ही सिलेक्ट करा आणि इथे सबमिट करा.
सॅम्पलसाठी मी तुम्हाला दाखवते. तर आता मी एक सर्टिफिकेट अपलोड केलं इथे आणि आता आपण सबमिटवर क्लिक करू. तर आता सबमिटवर क्लिक केल्यानंतर आपल्याजवळ दुसरा पेज उघडला आहे. या पेजमध्ये काही इन्फॉर्मेशन आहे जी आपल्याला भरायला लागेल. तर आता सगळ्यात आधी त्यांनी विचारलं आहे की state in state in which candidate is studying in class fifth. तुम्ही आता पाचवी ज्या राज्यात शिकत आहात त्या राज्याचं नाव. तर आता मी इथे महाराष्ट्र सिलेक्ट करते. इथे तुम्ही कोणत्या जिल्ह्यात शिकत आहात त्या जिल्ह्याचं नाव. तर मी आता सध्या नागपूर सिलेक्ट करते. आता इथे खाली रेसिडेन्शियल स्टेट आणि रेसिडेन्शियल डिस्ट्रिक्ट हे लिहून आलंय. आता तुम्ही कोणत्या तालुक्यात आहात, उस ब्लॉक का चयन, त्यांनी आता इथे ब्लॉक वर्ड यूज केलाय, पण तुम्हाला आता नागपूरमध्ये कोणत्या तालुक्यात तुम्ही शिकताय त्या तालुक्याचं नाव मी नागपूरच सिलेक्ट केलं. आणि आता तुम्ही कोणत्या शाळेत शिकताय त्या शाळेचं नाव इथे येईल. नेम ऑफ कॅन्डिडेट, तुमच्या मुलाचं ज्या ज्याचा आपण फॉर्म भरतोय त्याचं नाव इथे येईल. Mobile number, parent mobile number टाका. डेट ऑफ बर्थ, मुलाचं डेट ऑफ बर्थ टाका. ईमेल I D हे ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल. मदर नेम, आपल्या आईचं नाव. फादर नेम, वडिलाचं नाव इथे टाका. नेम ऑफ गार्डियन, तुम्ही मामा काकांचं नाव टाकू शकता, बट हे ऑप्शनल आहे, तुम्ही हे ब्लँक सोडलं तरी चालेल. रिलेशनशिप विथ गार्डियन, मामा असेल, काका असेल, जे काही असेल ते तुम्ही इथे रिलेशनशिप टाकू शकता. नॅशनॅलिटी ऑफ कॅन्डिडेट हे ऑलरेडी सिलेक्ट होऊन आलंय, इंडियन आहे म्हणून. आयडेंटिफिकेशन मार्क, इथे तुमच्या हातावर, पायावर किंवा चेहऱ्यावर काही तीळ असतील किंवा काही खुणा असतील तर ते इथे टाकू शकता. लिंग, फिमेल आहे की मेल आहे ते इथे सिलेक्ट करा. फिमेल, मेल जे काही असेल ते सिलेक्ट करा. कॅटेगरी, तुम्ही जनरल आहात, एस सी आहात, एस टी आहात, ओ बी सी आहात, जे काही असेल ते तुम्ही कॅटेगरी इथे सिलेक्ट करू शकता. सो ॲड्रेस, तुम्ही आता कुठे राहता त्याचा पूर्ण पत्ता इथे टाका. इथे पिनकोड टाका. आणि मीडियम ऑफ एक्झामिनेशन, तुम्ही कोणत्या मीडियममध्ये म्हणजे परीक्षा देणार आहे, इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये, जे काही मीडियम तुम्हाला सुटेबल वाटेल, जे काही तुम्हाला योग्य वाटेल ते इथे सिलेक्ट करा. मी सध्या इंग्लिश सिलेक्ट करते. डिसेबिलिटी, तुम्हाला काही डिसेबिलिटी आहे का, जर कोणत्या टाईपची डिसेबिलिटी आहे ती टाईप ऑफ डिसेबिलिटी इथे सिलेक्ट होईल आणि नसेल तर नन सिलेक्ट करून सोडून द्या. रिलिजन, रिलिजन जे काही तुमचं रिलिजन असेल ते तुम्ही इथून सिलेक्ट करा. आधार नंबर, मुलांचा आधार कार्ड असेल तर ते आधार नंबर टाका आणि हे ब्लँक सोडलं तरी चालेल, इथे काही हे डिटेल्स काही मॅन्डेटरी नाही. ॲन्युअल इन्कम ऑफ पॅरेंट, पॅरेंटची तुमची काही जे वार्षिक उत्पन्न असेल ते तुम्ही इथे टाका.
तर आता खाली अजून डिटेल्स विचारले आहे, ते आहे प्रिव्हियस स्कूल डिटेल्स. तर तुम्ही याच्या आधी ज्या काही स्कूलमध्ये होत्या, ज्या काही स्टँडर्डच्या डिटेल विचारल्या, त्या डिटेल्स इथे टाकू. Third standard, fourth standard, fifth standard जे डिटेल्स आहे त्या डिटेल्स इथे टाकायच्या. आधी काही डिटेल्स जसं स्टेट, डिस्ट्रिक्ट, ब्लॉक हे ऑलरेडी आपण वर टाकलं आहे, त्यामुळे इथे ऑलरेडी ते सिलेक्ट होऊन आलं आहे. तर बाकी जे उरलेल्या डिटेल्स आहेत त्या आपण टाकू. नेम ऑफ विलेज, तुम्ही कोणत्या गावाचे आहात त्या गावाचं नाव इथे टाकायचं. नेम ऑफ स्कूल, तुम्ही कोणत्या स्कूलमध्ये तुमचं थर्ड स्टँडर्ड कंप्लीट केलं आहे त्या स्कूलचं नाव, फोर्थ स्टँडर्ड ज्या स्कूलमध्ये कंप्लीट केलं त्या स्कूलचं नाव आणि फिफ्थ स्टँडर्ड ज्या स्कूलमध्ये गेलं आहे त्या स्कूलचं नाव. सेम असेल तर सेम टाका, डिफरंट असेल तर त्या त्यानुसार तुम्ही चेंज करत जा. रिकग्नाइज, तुमच्या स्कूलला मान्यता प्राप्त आहे का नाही आहे, तर असेल तर रिकग्नाइज करा, नसेल तर नॉन रिकग्नाइज करा. तुमची स्कूल लोकेशन कुठे होती, स्कूल लोकेशन रुरल आहे की अर्बन आहे त्यानुसार बघा. रुरल म्हणजे तुम्ही गावाखेड्याकडे असेल तर रुरल सिलेक्ट करा आणि शहराकडे असेल तर अर्बन सिलेक्ट करा. आणि हे खालचं मंथ इयर ऑफ जॉईनिंग आणि हे, हे सगळं भरून आलं. इथे काही चेंजेस करा करू नका. Undertaking by parents, candidate guardian, इथेही काही भरायची गरज नाही आहे, खाली खाली करायचं. आणि इथे काही डॉक्युमेंट्स मागितले आहे, या डॉक्युमेंट्स तुम्ही ऑलरेडी आपल्याकडे याची फाईल बनवून ठेवा, ज्याचा साईज दिला आहे ten to hundred K B. तर आता मी इथे सर्व डिटेल्स भरून घेतली आहे. तर आता आपण सेव्ह आणि प्रिव्ह्यूच्या बटनवर क्लिक करू. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला एक रजिस्ट्रेशन प्रिव्ह्यू येते. इथे परत आपली डिटेल्स आपल्याला पूर्ण परत एकदा दिसते. इथे आल्यानंतर एकदा परत आपण आपली डिटेल्स चेक करून घ्यायची आणि चेक केल्यानंतर जर आपली डिटेल्स बरोबर असेल तर आपण इथे फायनल सबमिटवर क्लिक करू. जर तुम्हाला काही वाटत असेल की आपली डिटेल्स इथे चुकलं आहे किंवा काही एडिट करायचे आहेत, तुम्ही एडिटच्या बटनवर क्लिक करून परत ते डिटेल्स एडिट करून सबमिट करू शकता. तर आपण आपली डिटेल्स पूर्ण भरून झालेली आहे, तर आपण फायनल सबमिटवर क्लिक करू. इथे परत तुम्हाला एकदा तुमची परमिशन मागेल की हे तुमचं फायनल सबमिशन आहे का, तर इथे परत ओकेची ओके क्लिक करायचं. ओके क्लिक केल्यानंतर इथे कॉंग्रॅच्युलेशन्स आणि your registration number, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर येईल. आणि तुम्हाला जर आपला फॉर्म प्रिंट करायचा असेल तर इथे क्लिक करून तुम्ही आपला फॉर्म प्रिंट करू शकता. Thank you.